रामकृष्ण हरी. आमच्या या सह्याद्री सोसायटीमधल्या नवीन घरामध्ये आपली ही दिवाळी सुरू होत आहे. छानपैकी आमची लाडकी मुलगी अपूर्वा, आदित्य, दीपाली आणि आमचा आदित्य, सुशील, अंशु आमचं बाळ, अशा प्रकारे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आनंदामध्ये आजची ही दिवाळी. त्यात आमचा हा शशीमामा आलेला आहे बघा, आपल्या फोटोमध्ये दिसतोय. शशीमामा खास भाऊबीजसाठी आलेला आहे. सुशील आलेला आहे अपूर्वा घरी आल्यामुळे. तेव्हा खूप छान पद्धतीनं दीपावली आमची ही खूप सुंदर होत आहे. दीपाली मॅडम पण खूप छान सजलेले आहेत. त्यांनी पण दिवाळीच्या फटाक्याला वाजवलेल्या आहेत. आणि आपल्या सह्याद्रीच्या घरामध्ये आपल्या हे सोसायटीचे पण काही मेंबर आहेत, त्यांनी पण छानपैकी दिवाळीचा आनंद घेतला. अपुराचा फोटो. अजून अपुरा जरी 28 वर्षाची असली तरी पण हे आमचं छोटं बाळ आहे. खूप छान पद्धतीनं आता ती आता दिवाळी खेळत आहे. बघा, आपू माझं बाळ माझ्याबरोबर आहे. सुशील आहे, मी आहे, सुशील आहे, लाडकं माझं बाळ आहे. दीपाली मॅडम आहेत. बघा मामा भाचे, भाची आणि मामा, हे बहीण भाऊ. फारच सुंदर आहे. काही क्षण आहेत. आत्ता माझं बाळ आता दिसणार आहे समोर. अंशू माझं बाळ आता पुढे येत आहे बघा. अंशू माझं बाळ बघा, हे आता अंशू माझं बाळ आलं. येईल आता दोन दोन चार फोटो गेल्यानंतर अंशू येणार आहे. काय सुंदर फोटो काढलेत. हे सगळे फोटो आमच्या सुशीलच्या कॅमेऱ्यातून काढलेले आहेत. अपुरा तर आमची बघा, हे अंशू माझं बाळ आलं बघा. हा अंशूचा पहिला फोगा. अंशू माझं बाळ, किती गोड मुलगी आहे ही माझी. खूप छान मराठी बोलायचा चांगला प्रयत्न करते. बघा आता आदित्य आणि सुशील, हे विरुद्ध जय विरूची दोस्ती आहे ही छानपैकी. एकाला बसंती मिळालेली आहे. खूपच छान. 2 मिनटं 46 सेकंदाचा हा मोबाईल झालेला आहे मोमेंट. अशा प्रकारे आमची आता दिवाळी बघा. आता मग पप्पा आणि त्याचा लाडका मुलगा दिसतोय. पप्पा, त्यांचा लाडका मुलगा आदित्य, अंशु आदित्य.
आधीला माझ्या मांडीवर बसवलं मी. माझं बाळ किती जरी 25 वर्ष झालं तरी ते माझं बाळ आहे आणि बाळच राहणार. आधी माझं बाळ आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या दोघांमध्ये फरक आहे की त्याने घातलेला ड्रेस हा मला आणलेला होता आणि मी घातलेला ड्रेस हा त्यानं आणला होता. पण दोघांचा एकमेकांना चेंजिंग केलं आणि इतकं छान वाटतं. त्याला तो ड्रेस छान वाटतो, मला हा माझा ड्रेस छान वाटतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.